नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी खुशखबर. या जिल्ह्यातील तब्बल सव्वा लाख शेतकऱ्यांना मिळणार बावीस कोटी. तर पहा याबद्दलचा शासन निर्णय, म्हणजेच याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सव्वा लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि ती योजना कोणती आहे. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी एक निर्णय घेतलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना दिलासादायक निर्णय आता राज्य सरकारने घेतलेला आहे, तो म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत जिल्ह्यातील सुमारे एक लाख चोवीस हजार शेतकरी बांधवांचं जे काही पीक कर्ज आहे तर त्या पीक कर्जाचं व्याज हे माफ करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकूण एकवीस कोटी नव्याण्णव लाख रुपयांची रक्कम ही मिळणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना आता राज्य सरकारने जो जी काही योजना आणलेली आहे ती म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. तर या योजनेअंतर्गत आता शेतकरी बांधवांना एकूण एकवीस कोटी नव्याण्णव लाख रुपयांची रक्कम ही मिळणार आहे. तर मग आता या योजनेचा लाभ कोणाला होणार आहे? तर या योजनेचा लाभ हा जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेतकरी बांधवांना होणार आहे. विशेषतः आजरा, गगनबावडा, शाहूवाडी, करवीर, चंदगड या तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, आता ही योजना सुरू करण्यामागे याचं नेमकी कारण काय आहे? तर गेल्या काही वर्षांमध्ये अतिवृष्टी, दुष्काळ अशा नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं आणि या सर्व नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकरी बांधव हा आर्थिक संकटात देखील सापडलेला आहे. पीक कर्ज घेऊन शेती करणारे शेतकरी हे व्याजदराच्या बोजाखाली दबून गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या या कठीण परिस्थितीला लक्षात घेऊनच सरकारने ही योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांचं पूर परिस्थिती पूर परिस्थिती असेल, दुष्काळ असेल इत्यादी नैसर्गिक कारणांमुळे जे शेती पिकांचं नुकसान होतं आणि या नुकसानीमुळे शेतकरी बांधव हा खूप त्रस्त झालेला आहे. तर हीच शेतकरी बांधवांची काळजी लक्षात घेऊन सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. तर आता या योजनेचा फायदा हा शेतकरी बांधवांना कसा होणार आहे? मित्रांनो, पीक कर्जाचं व्याज हे माफ झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक भारामध्ये मोठी कपात होईल. शेती व्यवसाय चालू ठेवण्यासाठीही शेतकरी बांधवांना मदत होईल. म्हणजेच या योजनेमुळे शेतकरी आपला शेती व्यवसाय चालू ठेवू शकतील, नवीन पिकांची लागवड करू शकतील, तर नवीन पिकांची लागवड करून आपलं उत्पन्नही वाढवू शकतील. या योजनेमुळे शेतकरी आत्मनिर्भर बनण्याच्या दिशेने एक पाऊल पुढेही जाऊ शकतो. तर मित्रांनो, आता सरकारने ही जी काही योजना चालू केलेली आहे तर या योजनेची उपाययोजना केली आहे, काय केलेली आहे तर तेही जाणून घेऊया. तर सरकारने डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत नऊ कोटी नव्याण्णव लाख रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे.
तर ही जी काही सरकारने योजना आखलेली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना, तर या योजनेसाठी सरकारने एकूण नऊ कोटी नव्याण्णव लाख रुपयांचा निधी <coughs> हा मंजूर केलेला आहे. तर मित्रांनो, आता जिल्हा नियोजनमधूनही एकाहत्तर हजार पाचशे चार शेतकरी बांधवांना अकरा कोटी नव्याण्णव लाख रुपयांचं अनुदानही मंजूर करण्यात आलेलं आहे. तर या योजनेचा लाभ हा शेतकरी बांधवांना थेट बँकेच्या खात्यावरती, शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता हा हे व्याज किंवा ही जी रक्कम आहे तर ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार आहे? तर आचारसंहिता संपल्यानंतर, आता विधानसभा निवडणुकीची जी आचारसंहिता चालू आहे तर ती आचारसंहिता संपल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण मित्रांनो, विधानसभेची आचारसंहिता चालू असल्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे ट्रान्सफर होणार नाही किंवा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर आचारसंहिता संपल्यानंतर या योजनेचे पैसे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होतील. मित्रांनो, आता शेतकरी म्हणजे शेती हा आपल्या भारताचा किंवा आपल्या देशाचा पाया आहे. शेतकरी आपल्या देशाचे अन्नदाते आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे कल्याण करणे ही एक सरकारची जबाबदारी आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक पाऊल पुढे आहे <coughs> पुढे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओतील डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेबद्दलची संपूर्ण अशी अपडेट. तर ही जी काही योजना आता सरकारने राबवलेली आहे ती सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अशी योजना आहे आणि या योजनेचा निश्चितच आपल्या सर्व शेतकरी बांधवांना योग्य तो लाभ मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल, नवीनच असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेल किंवा सरकारी योजनांचा लाभ, सरकारी योजनांची माहिती आम्ही सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.